खोर मी मस्ती खोर तू मस्ती खोर मी मस्ती खोर तू मस्ती.
सांगूया घरी.
असं अचानक?
चल आपण समोरासमोर येऊया.
हो, ठरलंय.
मग तुमचा मी होकार समजू?
मला उगाच टेन्शन आलंय.
काय काळजी करू नकोस ग, ऑल the best.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अशी ही बनवा बनवीनंतर आता अशोक सराफ घेऊन आलेले आहेत अशी ही जमवाजमवी. एक 60 वर्षाच्या वयाच्या प्रसंगी वयाच्या नंतरच ही एक प्रेम कहाणी आहे. आजी आजोबांची प्रेम कहाणी ही आपण या ठिकाणी बघणार आहोत. यासाठी अशोक सराफ, वंदना गुप्ते हे सर्वजण या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेसाठी आलेले आहेत.
आणि
चलत जाऊयात या पत्रकार परिषदेमध्ये.
बनवा बनवीत होतं ती सगळी यंग होती, ही जरा मोठी वेगळ्या याच्यावर आहे. ही जरा जास्ती वयाने असलेले, उतारवयात चाललेले माणसांबद्दल त्या त्या त्यांना सेंट्रल फिगर धरून जमवा.
हा, बोल बोल.
कुणी आहे काय समोर?
आता काय प्रश्न झाला?
ए, पण एकंदरीत परिस्थिती कशी आहे घरी, म्हणजे वातावरण?
म्हणजे आता उकडतंय ना.
माझ्या दृष्टिकोनातून आता जे 2-3 इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचं दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना ते आवडतंय. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा. आता मला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछलकूद आणि तसं काही नाही आहे. एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ते नरम विनोदी असे डायलॉग आहेत, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही असं.
काम झालं का?
नाही ना.
काळजी घे हा सुद्धा.
हो हो.
बरं ठेवू?
ए
ठेवतेच म्हणजे.
काय म्हणजे अशा बाबतीत ना कम्पॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते होते. हे असं नाही आहे. हे एका उतारवयातल्या दोन व्यक्तींचं, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा जो हे आहे, ती जमवा जमी अशी जमवा.
मला उगाच टेन्शन आलंय.
काय काळजी करू नकोस ग, ऑल the best. म्हणजे आता माझ्या वयाची आहे म्हणून मुलगा मुलगी आता तुम्ही जर मला यंग समजत असेल तर काय हरकत नाही, माझं तर काय वेगळं नसतं. म्हणजे माझंही तसंच आहे, प्रेम ते करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल सर्व, फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी जे तोटे असतील ते होतील तेवढेच. या याच्यात दोन फॅमिलीची स्टोरी आहे आणि दोन फॅमिली स्टोरीमध्ये एका फॅमिलीचा मी एक सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्याला हे केलं आहे आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जमतं, ते एक वेगळंच प्रेम आहे ते.
ट्रिपवर जरा जास्तच कोइन्सिडेन्सेस होत आहेत.
वयात कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर प्रेम करायला काय हरकत नाही. जेव्हा माणसाची जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्यूम तयार होतो, पोकळी निर्माण होती. ती पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र, म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते, साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर निखळ मैत्री तुम्हाला कशातनं मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणारी, दोघांनाही.
आणि काय ती मनं जुळली पाहिजे.
हा, कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही, मनं जुळली पाहिजे एकमेकांची.
त्यामुळे दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली पण आहे आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडला. आता तिसऱ्यांदा बघितलं तेव्हा हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला मिळणार.
आणि दोन ते हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे आहेत, पण एका ठिकाणी बांधले गेलेले आहेत. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही आहे, तो म्हणजे 60s मधले ते लोक. तर तो थोडासा अवखळ पुरुष असतोच, अवखळ थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. आणि ती बाई म्हटलं थोडं बाईच्या ह्याला धरून ती थोडीशी अशी लाजणारी किंवा जास्त न ओपन होणारी अशी बाई आहे. असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत ते, त्यामुळे त्यांच्या ह्याच्यातली मजा काय काय घडते याच्यावर ते आधारित आहे सगळी. सांगूया घरी.
असं अचानक?
ते यंग याची प्रेम होतं ना ते.
फरक विचारतोय.
आता फरक काय सांगू आता मी? आता मग काय असतं, तुम्ही यंग असल्यामुळे ते केलं असेल प्रेम, तर ते तुम्हाला माहिती आहे काय आहे ते, तेच आहे त्याच्यात.
आम्हाला 60त जायचं हो.
आणि आता तुम्ही जर केलं नसेल किंवा आता याच्या पुढे कराल तेव्हा तुम्हाला येईल, तो करून बघा.
सर.
ओके.
पहिली रिॲक्शन होती वाचल्यावर लगेच हो म्हणणे, कारण मला ती अतिशय आवडली. मला तिचं बांधणी आवडली, मला तिचा थॉट आवडला, मला तिची लाईन आवडली. की काय असतं की प्रेम हे नुसतं शारीरिक असू शकत नाही, मानसिक पण असू शकतो. तुम्ही मनात तुम्ही पण एकमेकाशी बांधले जाऊ शकता. मैत्री, निखळ मैत्री होते, असे पण लोक आहेत कित्येक वेळा की त्यांना बाकी काही त्याच्यातून हेतू नसतो. तशा प्रकारची कॉमेडी आतापर्यंत मला वाटत नाही कुणी केली असेल, पण ही पहिल्यांदाच येते. आणि असं म्हणजे उथळ काही नाही आहे त्याच्यात, नो फालतूगिरी नाही आहे, डबल मिनिंग नाही, काही नाही, काही काही नाही.
स्टोरीचं नरेशन झाल्याबरोबर अशोकनी पण आणि मी पण दोघांनी हा म्हणून टाकलं.
हो म्हणलं, करतो.
कारण आता ह्या वयात इतकं सुरेख स्क्रिप्ट मिळणं आणि सबंध जमून आणणं, राजकमलसारखं प्रोडक्शन बॅनर मिळणं आणि लोकेश गुप्तेंनी अतिशय विचारपूर्वक दोघांनी, विभव आणि लोकेशनी फार छान.
लोकेश गुप्ते सारखा डायरेक्टर. वास्तविक तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, त्यांनी त्यांना
फुलाला फुलला
आणण्याचा हक्क आहे. जर आपण मग आपल्याला हवं ते कधी करायचं आपण?
उत्तम जमली, उत्तम जमली आहे आणि लोकांचा प्रतिसाद अप्रतिम आहे.
फार छान छान जमलेलं.
आमच्याकडे रकाने रकाने निबंध पाठवत आहेत लोक. इतकं एन्जॉयबल मूवी अनेक वर्षात बघितली नाही ह्या वयाच्या प्रेमकथेची.
उद्या आपण समोरासमोर येऊया.
मला सगळं खरं खरं सांग.
ऍक्च्युली डॅड, आजीला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
पसंत करेन की बऱ्याच वर्षांनी एक निखळ, स्वच्छ, थोडीशी हळवी, थोडीशी तुम्हाला कुठेतरी गुलगुले करणारी अशी कॉमेडी आलेली आहे, तर प्रत्येकाने जरूर ती बघावी, त्यांना ती निश्चित आवडेल असं मला वाटतं.
फक्त चित्रपटगृहातच प्रदर्शित होणार आहे, OTTवर येणार नाही आहे.
येणार नाही आहे, गेलेलाच नाही.
त्यामुळे त्याचा आनंद मोठ्या पडद्यावरच घ्यावा आणि नाहीतर तुमची जमवाजमवी चुकली.
काल अभिने सांगितलं मला सगळं.
आ,
काय, कधी, कुठे, कसं काय ठरवलंय का तुम्ही?
ठरलंय.
हो ठरलंय.
म्हणजे त्यांच्या घरी माहितीये का नाही?
काय मस्करी करता काय?
नमस्कार, मी पुष्कराज चिरपुटकर. म्हणजे अशी ही जमवाजमवीमधला नितीन, म्हणजे वंदना मावशी याचे कॅरेक्टर प्ले करतात त्यांचा मुलगा. आणि ही गोष्ट आता तुम्ही ट्रेलर बघितला असेल, रिलीज झाली आहे फिल्म आणि त्याच्यामध्ये मी अशा एका आईचा मुलगा आहे जी एका साठीनंतर प्रेमात पडली आहे. तर का प्रेम कुणाला का होऊ नये, म्हणजे आपण वेगवेगळ्या वयोगटात प्रेमात, वयात प्रेमात पडतो. तर आता या आईचं आणि तिच्या बॉयफ्रेंडचं काय होणार आहे ही ती गोष्ट आहे. तर मी पहिल्यांदाच अशी एकतर सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम केलं आहे, म्हणजे अशोक मामांबरोबर पहिल्यांदा काम केलं आहे, वंदना मावशीबरोबर मी आधी एकदा एक अँकरिंग केलं होतं ज्याच्यात सुद्धा मी तिचा मुलगा होतो.
हो.
सो आता हे असं वाटायला हरकत नाही की बऱ्याच ठिकाणी मी तिचा मुलगा वाटतो, त्यामुळे वंदना मावशीचं कास्टिंग झालं की मुलाच्या रोलसाठी माझं कास्टिंग व्हायला हरकत नाही.
अच्छा. या चित्रपटातील निवेदिता आचार्य, वंदना आचार्य जे वंदना गुप्ते कॅरेक्टर प्ले करतायत, मी त्यांची सून आहे. आणि माझी सासू जी आहे ती अतिशय धमाल, मजा करणारी, धत्तिंग करणारी आहे आणि माझा नवरा जो आहे तो थोडासा खडूस कॅटेगरी आहे, थोडा शिस्तप्रिय आणि मुलगा वडिलांच्या छायेखाली दबलेला आहे की आता काय मी प्रत्येक डिसिजन वडील जे सांगतात त्याप्रमाणेच मी घ्यायचं आहे, असं त्याचं द्विधा मनस्थितीत बिचारा अडकलेला आहे. दीर असं आहे की दीर स्वतःचा एक म्युझिक कंपोजर आहे, पण त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाही. सो ह्या सगळ्या फॅमिलीला बॅलन्स करणारं एकमेव कॅरेक्टर आहे ते म्हणजे निवेदिता आचार्य.
करेक्ट.
ओव्हरऑलच टीम खूप छान झाली आणि खूप छान एक पॅकेज आम्ही लोकांसमोर घेऊन आलोय आणि ते नक्कीच लोकांना आवडेल. रादर आम्ही 3-4 वेळा फिल्म बघूनही असं झालं की अजून एकदा बघू शकतो आपण. सो ही परत परत तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघू शकता अशी फिल्म आहे आणि ही फिल्म OTTवर इतक्यात तरी येणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे की थिएटरमध्येच जाऊन ह्या फिल्मचा आनंद घ्या, कारण फिल्म ही थिएटरमध्येच मोठ्या स्क्रीनवर बघायलाच बनवलेली असते. सो माझी खात्री आहे की अशी ही जमवाजमवी तुम्हाला नक्की आवडणार आहे. सो नक्की जाऊन थिएटरमध्ये बघा. Thank you.
नमस्कार, मी ओंकार कुलकर्णी. मी अशी ही जमवाजमवी या सिनेमात अभिषेक ह्याचं पात्र करतोय. मी वंदना गुप्ते म्हणजेच वंदना आचार्य ह्यांचा नातू आहे. आणि जसं आत्ता माझी स्क्रीनवरची आई म्हणाली की माझं कॅरेक्टर, माझे वडील आहेत ते स्ट्रिक्ट आहेत थोडे. सुनील बर्वे सर माझे वडिलांचं कॅरेक्टर करतात आणि पुष्कराज माझ्या काकाचं कॅरेक्टर करतोय. तर माझं कॅरेक्टर असं आहे थोडं की सगळ्या वडिलांच्या प्रेशर खाली तो थोडा दबलेला आहे, पण त्याला सर्वात जास्त फ्रीडम त्याच्या आजीबरोबर मिळतं, त्यामुळे त्याचं सर्वात जवळचं नातं त्याच्या आजीशी आहे. सो हे एक मला परत म्हणजे माझी खरं असं झालं की मी फिल्मचं रीडिंग झालं, त्यानंतर मी खरंच माझ्या आजीला फोन केला आणि मी आजीशी बऱ्याच वेळ बरेच तास गप्पा मारत होतो अशा विषयांवर जो आम्ही लहानपणीपासून नाही असे विषय बोललोय, पण आता थोडं वेगळ्या प्रकारे ती
वा
वा,
this is so good.
conversation झाली. सो या सिनेमानिमित्त I think माझं आजीशी एक नवीन अँगलनी कनेक्शन झालंय.
ते काल आम्ही पाहिलं आणि
हो,
हो.
<laughs>
<laughs> नमस्कार, मी तनिष्का विशे.
तिने
मी सारा कॅरेक्टर करते, म्हणजेच अशोक सरांची नात. आणि माझे आई बाबा मिलिंद फाटक आणि सुलेखाताई करतायत. सो यांना सगळ्यांना मी बघितलंय, इवन ओमकारलाही मी ओमकारचं कामही बघितलंय. सो मी यांच्याबरोबर काम करणार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण की यांना तर मी लहानपणापासून बघतेय. <laughs> तुम्ही मोठे झालात.
कोण म्हणतं?
आपण हे कट करा.
<laughs> लगेच.
<laughs> आणि एक गोष्ट सांगायची की बाईपणमध्ये मी वंदू वजीचं लहानपण
हां.
ओ येस.
हो.
केलेलं होतं, पण मी तिच्याबरोबर कधी स्क्रीन शेअर केली नव्हती. पण जसं हे सगळे म्हणाले की it's a लेसन जेवढं आम्ही आता त्यांच्याबरोबर काम करतोय, वंदना मावशीबरोबर, अशोक सरांबरोबर, की it's an institute जिथे आम्ही गेलो एक 25 दिवस आणि आम्ही
या.
करेक्ट.
खूप काही शिकलोय. जसं हे म्हणाले की खूप गोड फिल्म आहे, इमोशनल आहे आणि आत्ता आपण जी नाती नाही टिकवत आहोत प्रत्येक म्हणजे आजीबरोबर, आजोबांबरोबर, आई-बाबांबरोबर, कारण की सगळ्यांना आता खूप स्वतःची स्पेस हवी आहे. तर ही म्हणजे हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की रिलेशनशिप किंवा नाती किती इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये, कारण की हीच माणसं आहेत आयुष्यात आपलं काहीही घडलं तर हीच माणसं आपल्या पाठीशी उभी राहणार आहेत, हे त्या सिनेमात आपल्याला कळतं. आणि सारा हे कॅरेक्टर आजच्या जनरेशन आहे, जेनझी आहे, ती खूप फ्री आहे, फ्री बर्ड आहे, तिला सगळं करायचं असतं. ती पुढचा विचार नाही करत की अरे मी आत्ता असं केलं तर पुढे काय होणार आहे, तिला आत्ता असं वाटतंय तर ती ते करून टाकते आणि she enjoys that moment. So
तुम्ही
यांना कधी सांगणार आहेस?
ओव्हर ऍक्टिंग करू नको, पकडले जाऊ उगाच आपण. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने आम्हाला
चांगलाच होता. हं? मला तरी फार आवडला बाबा.
मग तुमचा मी होकार समजू?
नमस्कार, मी लोकेश गुप्ते. आमची नवीन फिल्म आत्ता आलेली आहे, आजच रिलीज झालेली आहे ती कालच, अशी ही जमवा जमवी, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके महानायक महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोक सराफ सर आणि वंदना गुप्ते यांच्या अभिनयाची एक वेगळीच जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो आणि त्याबरोबर मला असं वाटतं की मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेले नामवंत कलाकार त्यांच्या जोडीला आहेत. सुनील बर्वे, चैत्राली गुप्ते, पुष्करा चिरपुटकर, सुलेखा तळवलकर, मिलिंद फाटक या सगळ्यांच्या अभिनयाने नटलेला हा एक सिनेमा आहे. अतिशय गोड असा एक सिनेमा आहे ज्याच्यामध्ये उतार वयातली प्रेमकहाणी, मग त्या उतार वयामध्ये एका जोडीदाराची उणीव भासायला लागल्यानंतर जो एक व्हॅक्यूम क्रिएट होतो आयुष्यात, सो त्यावेळेला समोर बसून कोणीतरी फक्त छान गप्पा मारणारा, आपले चार शब्द ऐकणारा माणूस आपल्याला हवा असतो. अशा ह्या विषयावरचा हा सिनेमा आहे. त्याची मांडणी अतिशय छान पद्धतीने केलेली आहे. कुठेही त्याच्यामध्ये टेन्शन नाही आहे, कुठेही तुम्हाला त्रास नाही आहे. छान हलक्या फुलक्या पद्धतीने या सिनेमाची मांडणी केलेली आहे, ज्याला आपण कंप्लीट एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म म्हणतो ना, अशा प्रकारची ही फिल्म आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सहकुटुंब जाऊन बसू शकता आणि तुमचं 100% निखळ मनोरंजन हा सिनेमा करतो.